नमस्कार मंडळी, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा झरेवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरीकडून आपले मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. आज दिनांक 23 जुलै रोजी मी दीपा सावंत, वरिष्ठ अधिव्याख्याता आणि माझ्यासोबत अधिव्याख्याता नम्रता शेजाळ मॅडम यांनी जिल्हा परिषद केंद्रीय शाळा झरेवाडी या शाळेला भेट दिली. शाळेत प्रवेशद्वारातूनच पाहिल्यावर शाळेची देखणी इमारत मनाला अत्यंत आनंद देऊन गेली. यावर्षी या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये या स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. परिपाठामध्ये आम्ही सहभागी झालो. विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त खूप चांगली आहे. या ठिकाणचं जे शिक्षक मुख्याध्यापक यांचं टीमवर्क आहे ते मला फार उत्कृष्ट वाटलं आणि या टीमवर्कसाठी मार्गदर्शन करणारे आमचे उत्साही केंद्रप्रमुख पवार साहेब यांचंही मार्गदर्शन या शाळेतील विद्यार्थ्यांना आणि या शिक्षकांना मिळत असतं. आणि या सर्वाचा परिपाक म्हणजे या शाळेची जी पटसंख्या आहे, म्हणजे आता आपण पाहतो की जिल्हा परिषदच्या शाळेतील आणि मराठी शाळेतील पटसंख्या झपाट्याने कमी होते आणि अशा वेळेला या शाळेची जी जवळजवळ 150च्या वर जी पटसंख्या आहे ती उल्लेखनीय बाब आहे. अर्थातच या शाळेत विद्यार्थ्यांना पाठवताना शिक्षकांवरचा जो ग्रामस्थांचा विश्वास आहे तो दिसून येतो आणि त्या दृष्टीनं या शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद हे विद्यार्थी गुणवत्तेसाठी आनंददायी शिक्षण प्रयोगातून वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि श्री गोसावी सर हे सर्व उपक्रम आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे सर्व जनतेपर्यंत, अगदी राज्याबाहेरसुद्धा त्यांचे हे उपक्रम जात आहेत आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे विद्यार्थीही आनंदीरित्या या शाळेत शिकताना दिसत आहेत आणि त्यांचा सर्वांगीण विकास होताना आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा एकदा मी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकवृंदांना आणि केंद्रप्रमुखांना शालेय गुणवत्ता वाढीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
या भेटीच्या निमित्तानं डाएटच्या अधिव्याख्यात्या प्राध्यापिका दीपा सावंत मॅडम, त्याचबरोबर प्राध्यापिका नम्रता शेजाळ मॅडम, श्री विष्णू पवार सर, गुरव मॅडम या सर्वांनीच विद्यार्थ्यांना खूप सुंदर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये मिसळून त्यांना छानपैकी प्रेरणा दिली, त्यांच्याशी सुसंवाद साधला आणि खऱ्या अर्थानं शिक्षण सप्ताहाचा हा दिवस सुंदररित्या संपन्न झाला.